ज्या दिवशी चारशे पार होतील आम्ही संविधान बदलणार, हे देशाने ऐकलेलं आहे. या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री त्यांनी त्या शिक्षण मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता, जेव्हा त्याला असं वाटलं हे काहीतरी चांगल्या तो चावाय काय वाईटातून चांगलं होतंय. माझं तर म्हणणं आहे त्या व्यक्तीला फॉर्मच भरायला आपण दिला ना पाहिजे ज्यांनी छत्रपतींचा अपमान केलेला आहे. माझं तरी वैयक्तिक मत. इलेक्शन संविधान वाचवणाऱ्यांसाठी आणि संविधान आणि नॅरेटिव्ह वगैरे शब्द, माझी प्रतिभाताई तुम्हाला विनंती, असे शब्द वापरू नका, हे त्यांचे शब्द आहेत, कारण का त्यांनीच एक हवा क्रिएट केली. ह्यांनी नॅरेटिव्ह कसलं नॅरेटिव्ह सेट केलं. आम्ही सुशिक्षित आहोत, आम्ही वाचतो वाचतो बघतो, त्याच्यावरनं भाषण आणि समाज समजतो. त्यामुळे त्यांना एक संधी मिळाली होती की ह्यांनी खोटा प्रचार केला. माझी त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्या विचाराच्या कुठल्याही व्यक्तीबरोबर कुठेही बसायची तयारी आहे. मी तुम्हाला सांगते, मी पार्लमेंटमध्ये एक नाही दोन दोन खासदार म्हणताना ऐकलेलं आहे की आम्हाला संविधान बदलायचं आहे, ज्या दिवशी चारशे पार होतील आम्ही संविधान बदलणार, हे देशाने ऐकलेलं आहे. त्यामुळे नॅरेटिव्ह कसला हा, हे वास्तव आहे, हे सत्य आहे. तुम्ही मगाशी राम मंदिराबद्दल बोलला, प्रत्येकाची आस्था आस्था तो विषय असेल, पण एवढं आस्थेने राम मंदिर बांधलं ते गळलं कसं? संविधान, ज्या संविधानावर आपण प्रे पार्लमेंट, हो आम्हीच बघितलंय ते बालड्या ठेवल्या होत्या संविधान. परवा समृद्धी महामार्ग, किती घटना, आणि परवाची तर भयान घटना होती. म्हणजे ज्या पद्धतीने तू, माझी तर अपेक्षा होती की या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री त्यांनी त्या शिक्षण मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता, जेव्हा त्याला असं वाटलं हे काहीतरी चांगल्या तो चावाय काय वाईटातून चांगलं होतंय. माझं तर म्हणणं आहे त्या व्यक्तीला फॉर्मच भरायला आपण दिला ना पाहिजे ज्यांनी छत्रपतींचा अपमान केलेला आहे. माझं तरी वैयक्तिक मत. कारण महाराष्ट्रामध्ये जी एक वैचारिक बैठक होती, ते संस्कार होते, ते गेले कुठे आहेत? आणि हे प्रभू श्रीराम म्हणतात, मी प्रभू श्रीराम कधीच म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण का मर्यादा ठेवणारा राम म्हणून देव आहे. आणि आपले गुरुजी म्हणले ही गोष्ट खरी आहे की आपण संतांना लोकांपर्यंत पुढच्या पिढीपर्यंत पोचवायला विसरलो. पण बघा कशी असते, एक गंमत सांगते तुम्हाला, ज्या पद्धतीने मगाशी एका पत्रकाराने विचारलं, तुम्ही सारखं अदृश्य शक्ती म्हणताय, कोण आहे ही अदृश्य शक्ती? म्हणलं तर कळेल तुम्हाला अदृश्य शक्ती, सगळ्यांनाच कळलंय कोण आहे अदृश्य शक्ती आज ज्या देशामध्ये. पण हा देश अदृश्य शक्तीच्या जीवावर चालत नाही, तो संविधानानेच चालतो आणि ती ताकद नेत्यांची नाही आहे, ती मायबाप जनतेची ताकद आहे.